आजऱ्यात बारा जानेवारीपासून राज्यस्तरीय नाट्य महोत्सव, निवडक नामांकित नाट्यसंस्थांचा समावेश. देहभान नाटकाने होणार प्रारंभ, तर शरद पोंक्षे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण. आजरा येथील नवनाट्य कलामंच संस्था आयोजित कैलासवासी रमेश टोपले स्मृती राज्यस्तरीय नाट्य महोत्सव दोन हजार पंचवीस बारा जानेवारी रविवारपासून सुरू होत आहे. सांगली येथील महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीच्या देहभान या नाटकाने हा महोत्सव सुरू होणार आहे. आठवडाभर राज्यातील नामांकित नाट्यसंस्थांचे सादर होणारे नाट्यप्रयोग म्हणजेच नाट्यप्रेमी आजरेकर आणि परिसरातील नाट्यप्रेमींसाठी पर्वणी असेल, अशी माहिती नाट्य महोत्सवाच्या संयोजकांनी दिली आहे. बारा जानेवारीला रविवारी अभिराम भडकमकर लिखित देहभान, सोमवारी तेरा जानेवारीला मनोरंजन मंडळ इचलकरंजी निर्मित राजन खान लिखित तिचे संदर्भ नसलेली गोष्ट, मंगळवारी चौदा जानेवारीस जागृती कलामंच कुसवडे सातारा यांचे विक्रम बल्लाळ लिखित गुपित आमच्या तुमच्या जिव्हाळ्याचे, बुधवारी पंधरा जानेवारीला दुर्वांकूर कला केंद्र हरमल यांचे प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित इथे ओशाळला मृत्यू, गुरुवारी सोळा जानेवारीला लोक रंगभूमी सांगली संस्थेचे इरफान मुजावर लिखित सितारों से आगे, शुक्रवारी सतरा जानेवारीला वैभवी क्रिएशन डिचोली यांचे महेश नाईक लिखित अबोल प्रीतीची अजब कहाणी, तर शनिवारी अठरा जानेवारीला दाडोबा क्रिएशन मोर्ची यांचे प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित कधीतरी कोठेतरी अशी नाटके सादर होणार आहेत. स्थानिक नित्यश्रद्धा फाउंडेशनचे डॉक्टर श्रद्धानंद ठाकूर लिखित वॉक इन नाट्यप्रयोग रविवारी एकोणीस जानेवारीला होईल. या महोत्सवाचा पारितोषिक वितरण समारंभ बुधवारी बावीस जानेवारीला अभिनेते शरद पोंक्षे यांच्या हस्ते होणार आहे. सर्व नाट्यकृती आजरा महाविद्यालयाच्या प्रांगणात खास उभारण्यात आलेल्या बंदिस्त नाट्यसंकुलात होईल. नाट्यप्रेमींनी या महोत्सवाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.